दिवाळी फराळाच्या सिरीजमध्ये आज आपण पाहतोय सोड्याचा वापर न करता देखील संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी, अजिबात तेलकट न होणारी मस्त खमंग ताजी लसूण शेवेची रेसिपी. ग्रॅम आणि मेजरिंग कपचं अगदी परफेक्ट प्रमाण आज मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. लसूण शेवेचं लवचिक असं पीठ भिजवण्यापासून तर ही शेव तळण्यापर्यंत ज्या सगळ्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चला सगळ्यात पहिले आपण वजनी प्रमाण पाहूया. किचन स्केल सेट करून घेतली. यामध्ये मी एक कप एवढं डाळीचं पीठ घातलं आहे. तर एक कप डाळीचं पीठ म्हणजे बरोबर शंभर ग्रॅम भरतं. तर आपल्याला वजनी तीनशे ग्रॅम म्हणजेच तीन कप डाळीचं पीठ आणि पन्नास ग्रॅम म्हणजे पाव कप एवढं आपल्याला रिफाईंड तेल लागणार आहे. शेव बनवण्यासाठी पीठ आणि मसाले आपण चाळून घेऊया. दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. हे सगळे मसाले आणि बेसन पीठ आपण एकत्र चाळून घेऊया. चाळून घेतल्यामुळे बेसन पिठातल्या गाठी सगळ्या मोडल्या जातात, पीठ हलकं होतं आणि आपली शेव देखील छान हलकी कुरकुरीत होते. तर इथे मी सगळं असं बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. यामध्ये आपण घालूया पाव कप एवढं रिफाईंड ऑइल. तेल आपल्याला थंडच वापरायचं आहे, गरम करायची गरज नाहीये. हे सगळं तेल पिठाला चोळून चोळून लावून घ्यायचं. बेसन पिठाला रवा टेक्स्चर आलं पाहिजे आणि अशी मूठ वळली ना की त्याचा मुटका वळला गेला पाहिजे. शेवेसाठी लागणारा आपण इथे मसाला तयार करून घेऊया. प्रत्येकी पाव चमचा जिरे, मिरे, ओवा, हिंग घालायचा आहे आणि यातच मुठभर लसूण घालायचा आहे. सुरुवातीला हे असं कोरडंच आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाव कप एवढं पाणी घालून पुन्हा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता ही जी पेस्ट झाली आहे ना ती आपण व्यवस्थित गाळून घालणार आहोत. असं केल्याने सोऱ्यातून शेव पाडताना मध्ये कुठेही ते पदार्थ अडकणार नाही आणि आपली शेव अगदी एकसारखी पडेल. सुरुवातीला या पाण्यामध्येच आपल्याला हे जे पीठ आहे ना ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे लसूण आणि मसाले जे आहेत त्याचा फ्लेवर लागेल. तर सुरुवातीला पाणी न घालताच आपण हे मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा पाव कप पाण्याचा वापर करून हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ मळण्यासाठी खूप जास्त मेहनत करायला लागत नाही, मस्त असा मऊसूद गोळा तयार झालेला आहे. तर असं दाबून पाहिला ना तर हाताला छान मऊसूद लागतोय आणि असं खेचून पाहिला तर पहा किती छान लांबपर्यंत हा खेचला जातोय. पीठ आपलं छान मळलं गेलेलं आहे. आता जेवढं पीठ आपल्याला सोऱ्यामध्ये घालायचं तेवढं काढून घ्यायचं, बाकीचं झाकून ठेवायचं. पीठ पुन्हा हातावर छान एकसारखं करून घ्यायचं आणि सिलेंडर शेप याला देऊन घ्यायचा आहे, म्हणजे सोऱ्यामध्ये घालायला आपल्याला ते सोपं पडेल. आता पहा अशा दोन इथं चकत्या येतात, एक जाड शेवेची आणि एक बारीक शेवेची. तर इथे मी सुरुवातीला बारीक शेवेची चकती घालून घेतली. सोऱ्याला आतमधून तेल व्यवस्थित लावून घेतलं की हे जे पीठ आहे ना ते सोऱ्याला आतमध्ये चिटकत नाही. सोऱ्यात मावेल एवढं पीठ व्यवस्थित दाबून भरायचं आणि आता लगेचच आपण ह्याची शेव पाडायला घेणार आहोत.
तर तुम्हाला बारीक शेव हवी असेल तर बारीक करा किंवा जाड हवी असेल तर जाड करा. आज इथे मी दोन्ही शेव करणार आहे. तेल व्यवस्थित तापलेलं आहे, मध्यम आचेवर गॅस आहे, गॅसची फ्लेम वाढवायची नाही. यामध्ये आता आपल्याला एक एक करत ही शेवेचा घाणा सोडून घ्यायचा आहे. बारीक शेव तळायला ना खूपच कमी वेळ लागतो. एक बाजू झाली की दुसरी बाजू लगेच आपण टर्न करून घ्यायची आणि अगदी एक मिनिटाच्या आतमध्ये आपला हा पहिला घाणा तयार झालेला आहे. तेल व्यवस्थित निथळून काढायचं म्हणजे टिश्यू पेपरची देखील गरज पडत नाही. तर पहा, मस्त आपली शेव तयार झाली आहे. अशाच पद्धतीने आपण लसूणची जाड शेव देखील करू शकतो, पण जाड शेव तळण्यासाठी वेळ जरा जास्त लागतो. बारीक शेव जी आहे ती अगदी झटपट होते. जाड शेव आतपर्यंत व्यवस्थित तळली जावी म्हणून मध्ये मध्ये थोडीशी अशी आपल्याला ती सोडवून घ्यायची आहे. त्यामुळे ही शेव आतपर्यंत तळली जाईल, आतमध्ये कच्ची जर राहिली तर ही शेव मात्र नरम पडेल. म्हणून ही शेव तळताना अगदी व्यवस्थित आलटून पलटून दोन्ही बाजूने खरपूस अशी तळून घ्यायची आहे. पहा, दोन्हीकडून मस्त ही शेव आपली तळली जाते. त्याचा रंग देखील छान असा सोनेरी आलेला आहे. तेलातले बुडबुडे कमी झाले की समजायचं आपली ही शेव व्यवस्थित तळली गेली आहे. तेलातनं शेव व्यवस्थित निथळून काढायची आणि लगेचच ती जाळीवर काढून घ्यायची, म्हणजे ह्याच्यातली जी वाफ आहे ना ती सगळी निघून जाते आणि शेव आपली नरम पडत नाही. तर चला, अशाच पद्धतीने आता मी जाड आणि बारीक शेव असे दोन्ही घाणे काढून घेते. तर पाहायला lasun shev करायला किती सोपी आहे. शेवेचे विविध प्रकार असतात आणि त्यातला एक मस्त प्रकार म्हणजे आजची आपली ही lasun shev. ही lasun shev खमंग आणि चविष्ट होते, करायला अगदी सोपी आहे, घरच्या घरी पटकन तयार करता येते आणि मुख्य म्हणजे साहित्यही अगदी मोजकेच लागते. जास्त खटाटोप न करता मस्त शेव तयार करता येते आणि लसणामुळे ना शेवेला खास अशी चव येते, हलका तिखटपणा येतो. lasun shev लोकप्रिय पदार्थ आहे आणि घरच्या घरी केलेली शेव ताजी, कुरकुरीत आणि खमंग राहते. दिवाळी किंवा इतर सणांमध्ये ही शेव खूप लोकप्रिय असते, कारण ती अगदी सहज करता येते आणि सर्वांना आवडतेही. चहा नाश्त्यासोबत भेळ किंवा मिसळमध्ये घालूनही ती अगदी चविष्ट लागते. त्यामुळे दिवाळीसाठी lasun shev नक्की करा. अगदी सोपी रेसिपी आहे. शेव तळल्यानंतर शेवटी शेवटी तेलामध्ये थोडासा फेस यायला लागतो, तर अशा वेळेस चिंचेचा एक बुटूक जर तुम्ही यामध्ये फिरवलं ना तेलामध्ये तर हा फेस सगळा निघून जाईल. तर पाहायला पाहता पाहता मस्त परातभर अशी आपली lasun shev तयार झालेली आहे. तुम्हाला मी शेवटी याचं वजन देखील करून दाखवणार आहे. झाली की नाही मस्त कुरकुरीत, तर शंभर टक्के परफेक्ट प्रमाणात आज ही लसूण शेवेची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. एकदा नक्की करून पहा, कशी झाली मला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे अगदी दिवाळी नसली ना तरी देखील केव्हाही ते ही रेसिपी करून खाऊ शकतील.
तर जाड आणि बारीक दोन्ही lasun shev इथे मी मिक्स केलेली आहे. खूप सोपी आहे, पहा केवढी भरपूर अशी lasun shev तयार झालेली आहे. तुम्हाला आता लगेचच याचं वजन देखील मी करून दाखवते. तीनशे ग्रॅम बेसन पीठ आणि पन्नास ग्रॅम तेलापासून साधारण आपली सव्वा चारशे ग्रॅम एवढी lasun shev तयार होते. गरम गरम खायला ही शेव खूप छान लागते आणि अगदी तुम्ही प्रवासामध्ये देखील ही शेव नेऊ शकता. तर पाहिलं, सोडा न वापरता देखील आपण मस्त अशी कुरकुरीत ही lasun shev बनवलेली आहे. अजिबात तेलकट होत नाही. ज्यांना भीती वाटते की शेव तेलकट होईल त्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह लवकरच.